गडचिरोली केंद्र राज्यात सत्ता, सलग 2 टर्मपासून लोकसभा क्षेत्रात वर्चस्व आणि 6 पैकी 4 विधानसभा क्षेत्रांमध्ये महायुतीचे आमदार अशा सगळ्या जमेच्या बाजू असताना खासदार अशोक नेते यांना काँग्रेसचे नवखे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांनी आसमान दाखवले. नेते यांनी गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे दोनदा तर गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातून दोनदा प्रतिनिधित्व केले होते. या बालेकिल्ल्यातच त्यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला. डॉक्टर किरसान यांनी 1,41,696 इतक्या मताधिक्यांसह त्यांना पराभवाची धूळ चारली आहे.
महाविकास आघाडीची एकत्र काम करण्याच्यामुळे महाविकास आघाडीतील उत्तम समन्वय आणि कार्यकर्ता आणि नेत्यामध्ये असलेली जिद्द आणि उमेदवारांचा संपर्क खरं तर आणि जनतेने परिवर्तन करण्याचा घेतलेला निर्णय निर्धार यामुळे गडचिरोली लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचा काँग्रेसचा इकडे विजय होतो आहे. अपेक्षेपेक्षा अधिक आम्हाला 50,000 ते 1 लाखाची अपेक्षा होती, पण आज 1.5 लाख मताने महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकतो आहे. याचाच अर्थ या राज्यातील त्रिकुटांना, बेमानांना, गद्दारांना या मातीमध्ये गाळण्याचा निर्णयच महाराष्ट्रातील जनतेने घेतलाय आणि त्याला गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील जनतेने साथ देण्याचा निर्धार केला आहे. म्हणून एवढा मोठा प्रचंड मोठा विजय मिळतो आहे. आम्ही सर्व जनतेचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे मनापासून मी आभार मानतो. त्यांनी उत्तम साथ दिली, मेहनत केली, त्यामुळे या विजयाचं फळ आज मिळताना दिसतं. धर्मराव की स्थिती ना घर का ना घाट का, घर भी गया घर भी गया. त्यामुळं मी पूर्वीच म्हणलं होतं, हा राजा कदाचित धनाने श्रीमंत असेल पण विचाराने भिकारी आहे. हे हा भिकारी आहे सिद्ध झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये परिवर्तन नक्की होईल. महाराष्ट्रात तर धावणारच, पण देशातील आजच्या आकडेवारी जे सांगते तुम्हाला, तुम्ही संध्याकाळी 8 वाजतापर्यंत बघा, इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये आलेला दिसेल आणि तुम्हाला विश्वास
लोकसभेचा आताच निकाल लागलेला आहे. याच्यामध्ये नामदेव किरसान विजय घोषित करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. Maharashtra TV 24 news, Mithun Mishra, Gadchiroli.